यानंतरची बातमी आहे विठ्ठल भक्तांसाठी आनंदाची. विठ्ठल भक्तांसाठी आता रेल्वेकडून विशेष सोय आता देण्यात येणार आहे. खामगाव पंढरपूर विठ्ठल एक्सप्रेस रवाना झालेली आहे. हजारो भाविकांना घेऊन ही पहिली विठ्ठल एक्सप्रेस जी आहे ती रवाना झालेली आहे. आषाढी एकादशी आता अवघ्या काही दिवसांवरती आलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती रेल्वे प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथून पंढरपूरला जाण्यासाठी विठ्ठल भक्तांना रेल्वे विभागाकडून आता दरवर्षी विशेष रेल्वेची सोय केली जात असते. मात्र याही वर्षी खामगाव येथून 2 फेऱ्या विठ्ठल दर्शनासाठी रेल्वे विभागाकडून आता उपलब्ध करून देण्यात आल्या. दरम्यान या संदर्भामध्ये काही भाविकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी.
विठ्ठल नामाचा जयघोष करत आज खामगाववरून पंढरपूर करता विशेष अशी ट्रेन जी आहे ते निघाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. रेल्वे विभागामार्फत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विशेष रेल्वेची सोय जी आहे विठ्ठल भक्तांसाठी करून देण्यात येत आहे. त्यामुळे वर्षातून एकदाच ही ट्रेन जी आहे खामगाव ते पंढरपूर अशी वारी जी आहे, अशी फेरी जी आहे ते करताना पाहायला मिळते. त्यामुळे आज हजारो विठ्ठल भक्तांना घेऊन ही विशेष ट्रेन जी आहे आज पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. सर्वच राजकीय पक्ष, त्यांचे नेते, कार्यकर्ते या संपूर्ण विठ्ठल भक्तांचं या ठिकाणी स्वागत करण्याकरता दाखल होत असतात. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव असतील, त्याचबरोबर भाजपचे नेते आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील नेते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. एकंदरीतच रेल्वेकडून उपलब्ध करून देण्यात आलेल्या या विशेष सोयीची विठ्ठल भक्तांना फायदा करून घेता यावा आणि मध्यंतरी कुठल्याच प्रकारची अडचण या विठ्ठल भक्तांना होऊ नये याची खबरदारी जी आहे रेल्वे प्रशासनाबरोबरच स्थानिक ज्या समाजसेवी संस्था असतील किंवा राजकीय पक्ष असतील, त्यांचे नेते असतील घेताना पाहायला मिळतं. त्यामुळे आज खामगावातून 3 तारखेला ही ट्रेन जी आहे ते पंढरपूर करता रवाना होत आहे. ही पहिली ट्रेन जी आहे खामगाववरून पंढरपूर करता रवाना झाली आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana. बुलढाण्याच्या खामगावमधून आज रेल्वे विभागाकडून विशेष अशी सोय जी आहे पंढरपूर करता भक्तांना करून देण्यात आलेली आहे. हे आजी देखील पंढरपूरला चालले. आजी, काय अनुभव आजपर्यंत पंढरपूरला जाताय, कसं वाटतंय?
अनुभव इतका अनुभव आहे की याचा जाता खेपी आनंद एवढा त्रास होते ना, पण ते दुःखच वाटत नाही, आनंदच वाटते. त्या आनंदात तटी गेल्यावर भगवंत दोन दोन दिवस बारीत राहा लागते. बारीत लागल्यावर भगवंताचे चरण जर आपल्या पाय हाताचा स्पर्श झाला भगवंताच्या चरणाला की आनंद वाटते, की असं सर्व दुःख हरून जाते. घरी तरी आमचे गुडघे दुखतात, काही बीपी वाढते, काही शुगर वाढते. तटी गेल्यावर आम्हाला 8 दिवस काहीच बिमारी नाही, बिमारी नाही, काहीच नाही. आमचं दुःखच सर्व निवारण होते.
जय गजानन.
दुःख निवारण होते अशी भावना जी आहे या विठ्ठल भक्तांची आपल्याला पाहायला मिळतात. आणखी काही या ठिकाणी महिला झाल्या. ताई, काय अनुभव आतापर्यंत? आता ही वारी किती वारी आहे तुमची?
आमची सहावी सातवी वारी आहे. दरवर्षी म्हणजे आम्ही आतुरतेने या क्षणाची वाट पाहत असतो. पंढरपूरला जायचं मनातून वर्ष असतो, म्हणजे आमच्या इकडचे सर्वच जण जातात ना, त्यामुळे दरवर्षी आम्ही वाटच पाहतो. आषाढी कार्तिकीला दोन्ही वाऱ्या करतो.
काय अनुभव आतापर्यंतचा?
म्हणजे खूप म्हणजे सांगता येत नाही असं एवढं जीवाला आनंद प्राप्त होतो. जो आई वडिलांच्या घरी होत नाही तो पंढरपूरला जाताना होतो. जय हरी माऊली.
निश्चितच माहेरी गेल्यावर जो आनंद होत नाही एवढा आनंद विठुरायाचे दर्शन घेतल्यानंतर होतो. एकंदरीतच रेल्वे विभागाकडून ही जी विशेष सोय जी आहे आज या विठ्ठल भक्तांसाठी करून देण्यात आलेली आहे आणि या संपूर्ण सुविधेचा विठ्ठल भक्तांकडून देखील मोठ्या प्रमाणावर फायदा घेतला जातोय आणि विठ्ठल भक्तांमध्ये आज मोठ्या आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. माहेरी गेल्यानंतर ज्या पद्धतीनं आनंद होत नाही इतका आनंद विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर येतो असा अनुभूती जी आहे ते विठ्ठल भक्त व्यक्त करताना पाहायला मिळतात. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.